नमस्कार, मी यामिनी दळवी. beyond न्यूजच्या नव्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. लोकसभेचं मैदान सज्ज झालेलं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूचे उमेदवार तयार झाले आहेत. मध्येच तिसरी आघाडी करून दोन्ही बाजूंच्या मतांवरती कुरघोडी करण्याचा सुद्धा प्रयत्न होताना दिसतोय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानं यंदाच्या निवडणुकांमध्ये दोन्ही बाजूच्या चार पक्षांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. अब की बार 400 पारचा नारा देत कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकसभा जिंकण्यासाठी भाजपनं आधीच आपले बाहू सरसावले आहेत. तर आता नाही तर कधीच नाही अशा आवेशामध्ये काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना सुद्धा सामन्यासाठी आक्रमकतेनं पुढे सरसावती आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष आणि असंख्य उमेदवार आपल्याला बघायला मिळतील. काही वेळा तर आपल्यासारख्या मतदारांसाठी नेमका पक्ष कोणता आणि उमेदवार कोणता यामध्ये गोंधळ झालेला सुद्धा बघायला मिळेल. पण मनामध्ये येईल की अरे, यामध्ये माझ्यासाठी नेमकं काय आहे? आपल्या समस्या मांडणारा आवाज या सगळ्यामध्ये नेमका आहे तरी कोणाचा? की केवळ एकमेकांचे घोटाळे आणि आरोप प्रत्यारोप किंवा त्याही पुढे जाऊन भावनिक राजकारण हे सोडून निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जनतेचा आवाज नेमका कधी ऐकायला मिळणार असाही प्रश्न पडतोय. आणि यामधूनच आजचा हा विषय, जनतेचे प्रश्न का नसतात प्रचाराचे मुद्दे? निवडणुकांच्या गदारोळामध्ये कुठे हरवतोय जनतेचा आवाज? प्रचार आणि मतांचा जोगवा मागण्यासाठी नेते नेमकं काय काय करतायत? त्यांच्या प्रचारामध्ये अनेक मुद्दे असले तरी ते ज्या मुद्द्यांसाठी ओळखले जातात ते मुद्दे नेमके काय आहेत बघूयात. तर नरेंद्र मोदी यांच्या प्रचाराचे मुद्दे नेमके काय आहेत बघूयात.
देश की हर बहन बेटी को यही कहूंगा कि आपसे जो वायदा बीजेपी ने किए हैं वो 100% पूरे किए जाएंगे। और ये मोदी की गारंटी है।
राहुल गांधी हे कोणत्या मुद्द्यांवरती यंदाचा प्रचार करतायत पाहूयात.
अदानी के पीछे देश का प्रधानमंत्री है. अदानी अकेला नहीं खड़ा है, अदानी के पीछे देश का प्रधानमंत्री खड़ा है, सॉरी, देश का प्रधानमंत्री खड़ा है. उसके पास ईडी, सीबीआई, इनकम टैक्स, चंदा मामा, ये उनके पीछे शक्ति खड़ी हुई है.
उद्धव ठाकरे यांनी त्यांना सोडून गेलेल्यांना गद्दार म्हटलेलं आहे, ते नेमकं काय बोलतायत बघूयात.
की या खोके सरकारने आमची शाखा पडून एक खोका आणून ठेवलेला आहे तिकडे, आमच्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. तो खोका लवकरात लवकर उचला, नाही तर आम्ही येऊन तो खोका उचलून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही.
तर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फुटलेली आहे, त्यामुळे यंदाच्या निवडणुकांमध्ये ते कोणते मुद्दे मांडतायत ऐकूयात.
मुख्यमंत्र्यांना अटक करणं, सत्तेचा गैरवापर करणं, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये या प्रकारचं दहशतीचं वातावरण करणं, या सगळ्या गोष्टीचा मी तीव्र निषेध करतो.
तर भाजपसोबत जाऊन राज्यामध्ये सरकार स्थापन करणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणतायत बघूयात.
आपल्याला आणखी पुढे महाराष्ट्राचा विकास करायचा आहे ना, त्यासाठी केंद्रामध्ये पुन्हा एकदा या राज्यातल्या देशातल्या गोरगरिबांचं सरकार आलं पाहिजे, ही आपली भावना आहे, ही आपली भूमिका आहे. आणि म्हणून राज्यात देखील 45 पार या ठिकाणी खासदार आणण्याचा संकल्प आपण केला आहे.
तर एकनाथ शिंदेच्या नंतर अजित पवार हे भाजपसोबत गेले आणि त्यानंतर ते सरकारमध्ये सामील झाले. त्यांचे यंदाच्या वेळचे प्रचाराचे मुद्दे काय आहेत बघूयात.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या कडनं 80,000 कोटीची कामं चालू आहेत, 80,000 कोटीची. मग ते नॅशनल हायवे असतील, ते एअरपोर्ट असतील, ते वेगवेगळ्या प्रकारचे पोर्ट असतील, ते वेगवेगळ्या प्रकारचे महत्वाच्या हे असे रेल्वे स्टेशन असतील.
तर हे आपले नेते आणि ही त्यांची घोषणाबाजी. आपण कशाला खरं मानायचं आणि आपलं मत द्यायचं ते आता प्रत्येकानं ठरवायला हवं. पण ही केवळ आजची गोष्ट नाही आहे, तर जेव्हापासून निवडणूक ही गोष्ट सुरू झाली तेव्हापासून अगदी अशाच प्रकारे मतदारांवरती आश्वासनांचा पाऊस पडला गेलाय आणि त्यामुळे हे सगळे चुनावी जुमले बनले आहेत. 2014 मध्ये ज्यावेळी भाजपनं प्रचार केला त्यावेळी मोदींनी एका भाषणामध्ये म्हटलं होतं की परदेशातील काळा पैसा देशामध्ये आला तर प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा करणार. मात्र 2024 मध्ये म्हणजे 10 वर्षानंतरही त्या 15 लाखांचं नेमकं काय झालं हा प्रश्न आजही मतदार विचारल्याशिवाय राहत नाहीत. त्याचवेळी या सगळ्यामध्ये काँग्रेस सुद्धा मागे नाही आहे. काँग्रेसनं काय आजवरती कमी आश्वासनं दिली आहेत?
गरिबी हटावची काँग्रेसची घोषणा आणि अच्छे दिन आएंगावाली भाजपची घोषणा. घोषणा आकर्षक अशाच आहेत, त्याचं बियाणं रोवलं की मतांचं भरघोस असं पीक देणाऱ्या. पण परदेशामध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र बघायला मिळतं. 2012मध्ये अमेरिकेमध्ये झालेल्या निवडणुकीच्या वेळी राष्ट्रपती पदासाठीचे उमेदवार न्यूट गिंगरिच यांनी तर अशक्य असं आश्वासन अमेरिकेमधल्या लोकांना दिलं. 2020मध्ये चक्क चंद्रावरती अमेरिकन कॉलनी उभारण्याचं आवाक्या बाहेरचं स्वप्न त्यावेळी त्यांनी लोकांना दाखवलं होतं. आपल्याकडे मात्र आश्वासनांप्रमाणेच निवडणूक प्रचार घोषणांचं सुद्धा होताना दिसतंय. अपवाद एखादाच असतो राम मंदिरासारखा, आणि तो सुद्धा भावनिक मुद्द्यांचा. तर 1971 मध्ये गरिबी हटाव ही घोषणा दिली गेली. आजही देशातील गरिबांची संख्या म्हणावी तितकी काही कमी झालेली दिसत नाहीये. नंतरचं वर्ष आहे 1977. 1977 मध्ये हुकुमशाही हटवा आणि लोकशाही वाचवा अशी घोषणा देण्यात आली. काँग्रेसने लादलेल्या आणीबाणीच्या विरोधामध्ये जनमताच्या बळावरती जनता पार्टी सत्तेत आली, पण हडेलहप्पी कारभार तिथे दिसला आणि गटबाजीमुळे ते सत्तेबाहेर राहिले. पुढे 1989 मंदिर वही बनाएंगे ही घोषणा तेव्हापासून ऐकायला मिळतेय. देशासाठी काही दशकं ही घोषणा धगधगती राहिली. राम मंदिर साकारलं गेलं, पण पुन्हा एकदा मुद्दा भावनांचा आणि आता इतर देवस्थानांचा सुद्धा मुद्दा प्रचाराचा मुद्दा म्हणून घेतला जातोय. पुढे वर्ष आहे 1995चं. वर्ष 1995 मध्ये झोपडपट्टीवासियांना मोफत घरं अशी घोषणा देण्यात आली. महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचं पहिलं गैर काँग्रेसी सरकार स्थापन झालं होतं, पण झोपडपट्ट्या आजही वाढत्याच दिसतात. यानंतर बघूयात 2014ची परिस्थिती. 2014 मध्ये अच्छे दिन आने वाले है ही घोषणा देण्यात आली, मात्र अच्छे दिन काही अजूनही आलेले दिसत नाहीये. आतापर्यंतच्या प्रचारामध्ये काय काय घडलं ते आपण पाहिलं, पण आपल्यासारख्या सर्वसामान्यांचे नेमके प्रश्न आहेत तरी काय, आणि निवडणुकीचा प्रचार आणि जीवनामधल्या समस्या याविषयी या सर्वसामान्यांचं मत नेमकं काय आहे जाणून घेऊयात. आणि यासाठी पुढारी न्यूजच्या प्रतिनिधींनी राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन वास्तवाचं दर्शन घडवलेलं आहे आणि शहरी, ग्रामीण, गरीब, श्रीमंत अशा सगळ्या मतदारांचे प्रश्न ऐकून घेतल्यात, जाणून घेतल्यात. बघूया आता पाहूयात वर्ध्यामधली नेमकी परिस्थिती काय आहे. तिथल्या माणसांना, तिथल्या सर्वसामान्यांना रोजच्या आयुष्यामध्ये नेमकं काय सहन करावं लागतंय.
आपण वर्धा जिल्ह्यातील काही सामाजिक संघटनांच्या महिलांसोबत आहे. ह्या ज्या महिला आहे आपण पाहू शकता, ह्या महिलांचे विविध प्रश्नांना घेऊन नेहमी आंदोलने करत असतात, महिला सक्षमीकरणासाठी नेहमी झटत असतात. ताई, काय सांगाल, सरकार या महिला सक्षमीकरणाबद्दल कशा पद्धतीचे पावले उचलते, तुम्ही सॅटिस्फाईड आहात का त्याबद्दल?
सरकार फक्त महिला सक्षमीकरण हा फक्त नारा देते. वास्तविक जेव्हा आपण सामाजिक जीवनात वावरतो तेव्हा महिलांना कुठल्याही गोष्टी स्थान मिळत नाही. आणि जेव्हा विविध पक्षांचे पण जेव्हा बैठका होतात किंवा कुठले कार्यक्रम होतात, तुम्ही बघा तिथे पुरुषांची संख्या जर 98 असली तर त्यात फक्त 2च महिला असतात. कारण डायसवर जेव्हा जेव्हा आम्ही बघतो 25-30 पुरुष असतात तेव्हा 2 महिला फक्त त्या सगळ्या महिला वर्गाचं प्रतिनिधित्व करतात. हे कुठेतरी म्हणजे चुकीचं आहे की ज्या प्रमाणात पुरुषांना स्थान आहे तर मग 50% 50% हे कुठे सफल झाल्यासारखं दिसतं.
मणिपूरसारख्या घटना आम्हाला म्हणजे इतकं अजून आपल्याला भीती वाटतं. आम्हाला कुठंतरी जगताना आम्हाला असं वाटतं की अरे आमचा विश्वास उडत आहे या म्हणजे राजकारणावरून आमचा विश्वास उडत आहे. त्यामुळं हे आजकाल तर आणि आपण पाहतो आहे की महाराष्ट्र म्हणा किंवा देशातलं राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे की आमच्या सर्व सामान्य स्त्रियांचा म्हणा आणि कुठल्याही विश्वास उडत आहे या राजकारणावरून.
बीडमधली नेमकी परिस्थिती काय आहे पाहूयात.
मी उदय नागरगोजे. आपण सध्या बीड तालुक्यातील जवळा या गावात आहोत. बीड जिल्ह्यात गेल्या काही वर्षात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण वाढले आहे. असेच जवळामधील एक कुटुंब आहे, राऊत कुटुंब. या कुटुंबात तरण्या मुलानं आत्महत्या केली आणि त्यानंतरही आता या कुटुंबासमोरील अडचणी कायम आहेत.
कुटुंबाला काय येड्यावानी होतंय, काय करा म्हणून सुधरत नाही. वडील वारले, वडिलाच्या मागून एक 6 वर्षांनी मुलगा वारला, असंच कर्जबाजारी झाला म्हणून सनी. वडिलाचं दुखत होतं, तर ते 10-12 लाख रुपये दवाखान्याला लागले, रान इकलं, शेवट बरोबरी झाली नाही. बँकेचं कर्ज तसंच आहे. पाहुण्या रावळ्यांनी समजा मदत केलेली अशी ती बी काय अजून फिटली नाही आमच्याच्यानी. मग आता काय करा म्हणून कळणार ना. मी बी येडी झाल्यासारखी झाले, ते मुलाला बी काय अपंग आहे, काय करा म्हणून कोणचंच कळत नाही.
सध्या आता अशी म्हणजे आईचं सारखं दुखत आहे. नंतर आईचं दुखणं झालं की मग बायकोचं पण दुखत आहे. बायकोला पण आजार आहे, हे शुगर BP आजपासून आहे. तिला गोळ्याला पैसे नसतात. एक एक दिवशी आता मुलीचं पण दुखत आहे. त्यामुळे उपजीविका भागायची कशी? आम्ही शेतकरी असल्यामुळे अशी परिस्थिती बिकट आहे. आज 25 क्विंटल कापूस झाला, 10 क्विंटल सोयाबीनमध्ये आता लाख 2 लाख रुपये दवाखान्याला लागतात आणि कुठून आणायचे आणि कसे आणायचे? आणि शासन काय मदत नुसते देते, तात्पुरती मदत देतं. आणि कर्जमाफी 2019 वडिलाच्या नावाचं आज पण हे पत्र आहे, पत्र नाही नाही नाही, कर्जमाफीचं आज पण हे काय हे पण महात्मा फुले कर्जमाफीचं पण वडिलाच्या नावाचे कर्ज होतं, ते माफीत पात्र आहे, पण हे अजून त्याचा काय लाभ भेटला नाही.
कर्जमाफीचा लाभ मिळाला का तुम्हाला?
बँकांचं 5-6 लाख रुपये कर्ज आहे, 5 ते 6 लाख रुपये. मी अपंग असल्यामुळे मला शेतीत काम करता येत नाही आणि आई समज सारखं दुखत आहे. नेमकं आमचं उपजीविका कशी भागावं? कारण सगळं आता समज मी अपंग असल्यामुळे काहीच करता येत नाही मला, शेतीत काम करता येत नाही.
आता जाऊयात नाशिकमध्ये. नाशिक जिल्हा आणि एकूणच नाशिकमधल्या वेगवेगळ्या भागामधल्या नेमक्या काय समस्या आहेत जाणून घेतलाय.
नाशिकच्या अंबड MIDC मध्ये मी सध्या आहेत आणि येथील उद्योजकांशी मी संवाद साधणार आहे. खरं म्हणजे निवडणूक काळामध्ये या सगळ्या उद्योजकांचे प्रश्न महत्त्वाचे असतात. मग त्यामध्ये कधी मोठे कर असतील, महागडं पाणी असतील, महागडं वीज असेल, असे विविध मुद्दे असतात. ते निवडणुकीच्या काळामध्ये मुद्दा बनतात का बनत नाहीत का याविषयी आपण जाणून घेणार आहोत.
जसं मी चायना किंवा बाकीच्या देशांमध्ये फिरलो तर त्या याच्यात जे माझं एक ऑब्झर्वेशन आहे की MIDCमध्ये ते लोक जागा आणि बांधकाम करून ती जागा नवीन उद्योजकांच्या हातात देतात. तर एक माझी अपेक्षा आहे की आता जे पण उमेदवार असतील किंवा जे पण इलेक्शनला पुढे जाणार असतील त्यांनी थोडंसं व्यवसाय कसा वाढू शकतो आणि व्यवसायामध्ये जर का आपण बाहेरच्या देशांमध्ये पाहिलं तर तिथे वुमन्स एंटरप्रेनरचा रोल हा खूप मोठा आहे, जो आपल्याला आपल्या इथे दिसत नाही.
नाही तर सरकारी रोजगार आहेत कुठे? त्यामुळे प्रायव्हेटच रोजगार येणार आणि विकास हा उद्योजकाच्या शिवाय होऊ शकत नाही. जर आपल्याला विकास पाहिजे, $5 ट्रिलियन इकॉनॉमी पाहिजे, तर उद्योग हा केंद्रस्थानी ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी त्यांना सन्मान दिला पाहिजे.
उद्योगांना अनेक अडचणी असतात, उद्योगांना अनेक फॅसिलिटीज असतात. त्या फॅसिलिटीज जर केल्या तर उद्योग मोठा होऊ शकेल. आणि हेच देण्याच्या दृष्टीने जर राजकीय पक्षांनी ह्या उद्योगासाठी आपण हे करू, त्या उद्योगासाठी आपण अशा प्रकारचा जर त्यांच्याकडे काही प्लॅन असेल तरच उद्योजक वाढू शकतील.
नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा आताची नेमकी परिस्थिती काय आहे, तिथलं भीषण वास्तव नेमकं काय आहे जाणून घेऊयात.
नंदुरबार जिल्हा आदिवासी लोकसंख्या बहुतेक 67% असलेले नंदुरबार जिल्ह्यात आदिवासींची समस्या काय आहेत हे जाणण्यासाठी आपण आलो आहोत आज ग्राउंडवर. आपल्या संगती हे ग्रामीण भागातील काही महिला भगिनी आहेत, यांना आपण विचारून घेऊया यांचं काय म्हणणं आहे याच्यावर.
मतदान करायला तर करू आम्ही, पण रस्त्यांची सोय केली पाहिजे, पाण्याची सोय केली पाहिजे. जे ग्रामपंचायतमध्ये काहीच सोय नाही ती सगळी झाली पाहिजे.
जे पुढारी लोक जे वोटिंग मागायला येणार आहे तर पहिले त्यांनी आम जनतेचे प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. येत्या 10 वर्षामध्ये नंदुरबार जिल्हा भौगोलिक जिल्हा म्हणजे आदिवासी जिल्हा आहे आणि आदिवासी समाजाला काय अपेक्षित आहे? जल जंगल जमीन तर महत्त्वाचा विषय आहे. स्थलांतर असेल, कुपोषण असेल किंवा रोजगारांचा युवांचा प्रश्न असेल. ग्रामपंचायत आज आमची ही ग्रामपंचायत आहे दुधाळे शिवार, पण इथं रस्त्याचा इतका मोठा बिकट प्रश्न आहे, त्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे.
अजूनपर्यंत आम्हाला काही पाणी इथं भेटलेलं नाही आहे, नळाची सोय नाही केलेली आहे, काहीच नाही केलेलं.
तर तुम्हाला अपेक्षा काय आहे पुढे?
म्हणजे लवकर पाण्याची सोय करायला पाहिजे. आता उन्हाळा येतोय, उन्हाळ्याचं पाण्याची खूप अडचण येते आम्हाला इकडे.
आणखी एक महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरकरांचे नेमके प्रश्न काय आहेत आणि एकूणच या पट्ट्यामधल्या नागरिकांच्या समस्या काय आहेत पाहूयात.
मी सध्या कोल्हापुरातल्या छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये उभा आहे आणि माझ्यासोबत काही इथले विद्यार्थी आहेत जे MPSC काही जण करतात, काही जण विविध पदवी ती आहेत या ठिकाणी घेत असतात, अभ्यास देखील काही जण करतायत. खरं तर आपण या सर्वांशी बोलण्याचा आजचा हाच उद्देश आहे की सध्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे, मात्र अनेक नेते जे आहेत ते याच विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत ते मांडताना पाहायला मिळत नाही आहेत. त्याच सगळ्या प्रश्नांसंदर्भात बोलण्यासाठी हे सगळे विद्यार्थी आपल्यासोबत आहेत.
पाठीमागच्या 4-5 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी रस्त्यावर उतरून आंदोलनं करतायत. त्यामध्ये तलाठी भरतीच्या अनुषंगानं काही प्रश्न निर्माण झाले, PhDचा प्रश्न होता, शिक्षक भरतीचा प्रश्न होता, असे अनेक प्रश्न होते. पण आज आपण ज्या वेळेला आपल्यासमोर हे नेते येत आहेत वेगवेगळे प्रश्न घेऊन, त्यामध्ये शैक्षणिक क्षेत्र कुठंच आपल्याला दिसत नाहीये.
माझा मुद्दा आहे की प्राध्यापक भरती झाली. प्राध्यापक भरती सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी शिकून मास्टर डिग्री घेतो, PhD करतो, सेटनेट करतो, सगळं करून त्याला प्राध्यापक व्हायचं एक मोठं स्वप्न असतं आहे. पण आज प्राध्यापक होण्यासाठी हे सर्व लहान मुलापासून मंत्री संत्री सगळ्यांना माहीत आहे की 50 लाख 60 लाख न देता प्राध्यापक भरती होत नाही.
गेले अनेक दिवस झालं आम्ही शिष्यवृत्ती मिळावी म्हणून फेलोशिप असते आम्हाला. जो PhD करतो त्या विद्यार्थ्यांना फेलोशिप असते. मग ते सारथी असू दे, बार्टी असू दे, महाज्योती असू दे, TRTI असू दे. गेली 6 महिने आम्ही आंदोलन करतोय. आम्हाला आश्वासन दिले गेले माननीय मुख्यमंत्री महोदय असतील आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, त्यांनी आम्हाला आश्वस्त केले की तुम्हाला तुमच्याविषयी सकारात्मक विचार करू. आजपर्यंत सकारात्मक विचारां ते सांगितलेलं कुठल्याही सकारात्मक विचार आम्हाला दिसून येत नाही.
आणि आता जाऊया ठाण्यामध्ये. ठाण्यामधल्या सर्वसामान्य नागरिकांना रोजच्या आयुष्यामधले जगण्यासाठीचे नेमके प्रश्न कोणते आहेत बघूयात.
सर्वात प्रसिद्ध आणि महत्त्वाची कंपनी म्हटली तर 65-70 वर्षापूर्वीची सुपरमॅक्स कंपनी, ब्लेड बनवण्याची ही सुपरमॅक्स कंपनी आहे. मात्र गेल्या 2 वर्षापासून ही कंपनी पूर्णतः बंद करण्यात आलेली आहे.
25 ते 30 वर्षापासून इथे कामगार काम करत आहेत आत्तापर्यंत. आता जून 2022 पासून ही कंपनी त्यांनी बंद केली. बंद म्हणजे ॲक्च्युली त्यांनी पगार जो आहे आमचा जुलै 2022 पासून पगार थकीत ठेवलेला आहे आत्तापर्यंतचा. आणि 8 डिसेंबर 2022ला त्यांनी लॉकआउटची तडकाफडकी नोटीस लावलेली आहे.
आमची मुख्यमंत्री एकच निवेदन आहे का आम्ही इथं एकदम शांततेत बसलोय, अजून काही कोणाला त्रास देत नाही, मग आमची तुम्ही दखल काय घेत नाही का? आमची फक्त आम्ही आत्महत्या केली पाहिजे का? कुठलेही ठोस नाही. इलेक्शन जवळ आलं का आश्वासनाचा एकदम महापूर एकदम इथे निर्माण होतो. इलेक्शन संपले, निवडून आले, ते त्याच्या कामात बिझी, नंतर मग कामगार मेले, शेतकरी मेले, याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
आता आमची उपासमारीची वेळ आली साहेब. आता मी 90मध्ये लागलोय. आता काय माझं पोरं भलं, आता माझी मुलगी अपंग आहे, सर्व काय आहे, पण काय करणार आम्ही आता? पैसा कुठं आणणार आम्ही? दररोज दवाखाने न्यायला लागते, आमचे पैसा नाही आता वेळेला. आता मुख्य साहेबांना एवढी विनंती करतो, तेवढं आमची दखल घ्या बस.
तुम्ही पाहू शकता कामगारांच्या अक्षरशः डोळ्यामध्ये जे आहे ते पाणी आलेलं आहे, कारण त्यांना अश्रू अनावर होत नाहीये, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये उपासमारीची वेळ आलेली आहे.
शहरीकरणाचा वेग ज्या पद्धतीने वाढलाय त्याच पद्धतीने शहरामधल्या माणसांना सुद्धा वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. मुंबईकरांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि इथली परिस्थिती नेमकी काय आहे वेगवेगळ्या सर्वसामान्यांमधल्या क्षेत्रांची, बघूयात.
मुंबईचे मूळचे असलेले कोळी बांधव आणि भगिनी हे माझ्या सोबत आहेत. नेमके ह्यांचे मुद्दे हे निवडणुकीमध्ये का घेतले जात नाही, या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
धन्यवाद. सर्वप्रथम तुमचं pudhari चॅनलचं स्वागत. आणि पहिल्यांदाच कुठेतरी कोळीवाड्यातल्या भूमिपुत्रांची कोणीतरी दखल घेते एक पत्रकार किंवा मीडिया, हे चांगली बाब आहे. वरळी कोळीवाड्यातीच नाही तर मुंबईतल्या सगळ्या कोळीवाड्यातील भूमिपुत्रांना हे गृहीत धरलेले आहे आत्तापर्यंत सगळ्या नेत्यांनी की कुठे जात आहेत, हे आम्हालाच मतदान करणार वगैरे. तसं बघायला गेलं तर प्रत्येक कोळीवाड्यातील ज्या भूमिपुत्रांच्या समस्या आहेत ह्या खूप आहेत.
काय माहिती, त्यांना फक्त कोळी लोक आहेत ते फक्त इलेक्शन पुरतं हवे असतात, बाकी कशासाठीच नको असतात. इलेक्शन झालं की संपलं. म्हणून आता आम्ही असं ठरवलं आहे की जो आमच्यासाठी काय काम करेल त्याच्यासाठी आम्ही वोटिंग करणार, नाही तर आम्ही वोटिंग करणारच नाही.
आम्हाला कोळी लोकांना हे समजून घेत नाही. कोळी लोकांना ते डावलले जातात. ते लोक ते विचारतच नाही आम्हाला. ते कुठला प्रश्न विचारायला गेलं का ते पुढे घेतच नाही आम्हाला. आज रात्रंदिवस एवढा धंदा करून पाण्या पावसात वगैरे जातात बायका आमच्या. हेच गाव आणि कोळीवाडा हा आमचाच आहे आणि आमचाच राहणारा कोळीवाडा.
आमचा ज्यावेळी हा कोस्टल रोड बांधला गेला त्यावेळेला काही ठिकाणी बघा त्या गावकऱ्यांना जॉब दिला जातो, सरकारी नोकऱ्या मिळतात. तसं आमच्याकडचे कोणत्याही कोळी लोकांना कोणत्याही सरकारी नोकरी ही दिलीच नाही, योग्य नाही आहे.
आमच्याकडे नाही दिलंय, कोणालाच नाही दिलं.
तुम्ही त्यांना नोकऱ्या द्या, परमनंट चांगल्या ठिकाणी लागल्या गव्हर्नमेंट जॉबला, आयुष्य त्यांचं व्यवस्थित जाईल ना.
प्रेम, युद्ध आणि राजकारणामध्ये सर्व काही शम्य असं मानलं जातं. निवडणुकीच्या राजकारणामध्ये जरा जास्तच. पण भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मात्र काहीशी वेगळी भूमिका मांडतात. pudhari न्यूजशी बोलताना गडकरी नेमकं काय म्हणाले ऐकूयात.
मी आता मला खूप आनंद झाला. मी या निवडणुकीमध्ये जरा प्रिन्सिपलच्या आधारावर निवडणूक लढवायचं ठरवलं. पोस्टर बॅनर नाही लावायचे, पण याचा अर्थ कुठे अहंकार आणि ॲरोगन्स नव्हता. लोकांना भेटतोय, मी जातोय. आणि मी जेव्हा फॉर्म भरायला गेलो तेव्हा मी ठरवलं बसेस नका लावू, गाडीत पेट्रोल नाही टाकायचं कोणाच्या, ज्याला यायचं ते येतील. 50-60 हजार लोक आले. आणि आता मी रोज पदयात्रा म्हणजे फिरतोय, इतका ट्रिमेंडस रिस्पॉन्स आहे की जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स आणि पार्टी याच्यावरती उठून मी नेहमी म्हटलं की योग्य काम सगळ्यांचंच झालं पाहिजे.
गडकरींचं वेगळं राजकारण, पण भावनांचं राजकारण करण्याचा भाजपवरती आरोप करणारी काँग्रेस काय करतीये? काँग्रेसचे आमदार आणि पुण्यामधील उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्याकडून समजून घेऊया. रवींद्रजी, सध्याच्या राजकारणामध्ये जात, धर्म आणि भावना भडकवणारे मुद्दे असतात. लोकांचे प्रश्न प्रचारामध्ये नसतात. भाजपचे नेते नितीन गडकरी प्रचलित राजकारणाला छेद देणाऱ्या राजकारणाचा दावा करतात. तुमच्या पक्षाची नेमकी भूमिका काय आहे आणि या प्रचारामध्ये लोकांचे प्रश्न हे महत्त्वाचे मुद्दे कधी येणार आहेत?
बघा, मी काय म्हणतो, राजकारण हे भावनेवर झालं नाही पाहिजे, राजकारण हे भाकरीवर झालं पाहिजे. जो आमच्या देशामध्ये तरुणांना भाकरी देऊ शकतो, त्याचं आरोग्य उत्तम राहू शकतं, त्याचं सगळ्या गोष्टी, त्याला चांगली नोकरी मिळू शकते, त्याचं अर्थकारण चांगलं झालं पाहिजे. ह्याच्यावर आमच्यासारख्या कार्यकर्त्याचं आणि पक्षाचं धोरण आहे. शेवटी देव धर्म हे देश ह्याचा तर आम्ही देव देश धर्म हे आम्हाला पाहिजे बी आणि ते आमचं महत्त्वाचं स्थान आहे, परंतु त्याच्याबरोबर आम्हाला भाकरी बी मिळली पाहिजे आणि ती भाकरी मिळण्यासाठी आमचं राजकारण.
निवडणुका म्हणजे खरं तर नेत्यांची परीक्षा असते. नेत्यांनी काय कामं केलीत, ते निवडून आल्यावरती काय कामं करतील याचा आढावा घेत लोकांनी मतं देणं आणि हे ठरवणं अपेक्षित असतं. आणि हेच ओळखून आणि पारखून मतदारांनी आता अधिक डोळस होण्याची गरज आहे. रोजच्या जगण्यामध्ये मतदारांना भेडसावणारे प्रश्न आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी सोडवणार आहेत का, की पुन्हा पहिले पाढे 55 हीच परिस्थिती असणार आहे? याचा विचार मतदान करताना एक क्षण आपण डोक्यामध्ये आणायला हवा, कारण कुरघोड्या आणि भावनिक राजकारण सुरू राहील. मात्र वर्षानुवर्ष जैसे थे राहिलेले आपले प्रश्न इथून पुढे सुद्धा वर्षानुवर्ष तसेच ठेवायचे नसतील तर आता आपल्यालाच जागं होण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्या डोळ्यांनी पारखत, आपलं डोकं वापरत EVMचं बटण दाबायला हवं. तर आणि तरच आपले म्हणजे लोकांचे प्रश्न हे निवडणुकांमधल्या प्रचाराचे मुद्दे बनतील. राजकीय गदारोळामध्ये सुद्धा जनतेचा आवाज ऐकला जाईल.